नमस्कार मित्र मैत्रिणींनो, TechSarkar तुमच्यासाठी एक जबरदस्त वॅकन्सी घेऊन आले आहेत. चला तर ते कोणती आहेत ते पाहूया. Tata Memorial Centre T M C Mumbai येथे ही दोनशे प्लस जागांची वॅकन्सी राहणार आहे नर्ससाठी आणि अदर पोस्ट आहेत. नर्ससाठी तुम्ही क्वालिफिकेशन पाहू शकता, लेवल सेवनची पोस्ट राहणार आहे, प्लसमध्ये अलाउन्सेस, खूप छान पोस्ट आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्ही पाहू शकता, G N M plus diploma किंवा तुमच्याकडे बी एस सी नर्सिंग असेल आणि एक वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. लोकेशन राहणार आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटल Mumbai आणि खारघर नवी मुंबई येथे लोकेशन राहणार आहे. या पदासाठी महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार सुद्धा अर्ज करू शकता. स्टेनोग्राफरसाठी पण वॅकन्सी आहे, तुम्ही अदर वॅकन्सी पाहू शकता. तुम्हाला हे दहा पानाचं पी डी एफ पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे डिटेलमध्ये रीड करा. तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल, फॉर्म भरण्याची तारीख आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. मित्रांनो, ही खूप छान वॅकन्सी असणार आहे, ग्रुप बीची राहील वॅकन्सी. तुम्ही ह्या पदासाठी नक्की अर्ज करू शकता. इकडे सिक्युरिटी गार्डसाठी पण आहे, एक्स सर्व्हिसमॅन आणि सिव्हिलियन्स पण या पदासाठी पात्र राहतील. तुम्ही इकडे एज रिलॅक्सेशन पाहू शकता. ॲप्लिकेशन फीस राहणार आहे, एस सी एस टीला फीस नाही आहे. जनरल आणि अदर ओ बी सी कॅटेगरीसाठी तीनशे रुपये फीस राहणार आहे. तुम्ही पहा इकडे तुम्हाला दहा पानाचं हे पी डी एफ दिलेलं आहे, एक्झामिनेशन सिलेबस सर्व दिलेलं आहे. तर तुम्हाला हे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे रीड करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, शेअर केले नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आप आपण इथेच थांबूया. Take care, bye bye.